विकलेल्या प्लॉटचा ताबा देण्यास गेलेल्या महिलेला दमदाटी केल्याप्रकरणी प्रमोद गायकवाड यांच्यासह तेरा ते चौदा जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. नागेश शिव शिवलिंगप्पा कोरे, प्रवीणा नागेश कोरे, सुमित विजय मनसावाले, विजय ठाकूरसिंग मनसावाले, सुनीता विजय मनसावाले, सुरेश गोरवाले, रणजित सिंग तारवाले, छत्तर सिंग हजारीवाले यांच्यासह तीन ते चार जणांचा गुन्हा दाखल झालेल्या अन्य संशयितात समावेश आहे. या प्रकरणी सुगलाबाई मल्लिकार्जुन कुंभार वय सत्याहत्तर, राहणार कल्लप्पा मैत्रे वस्ती, कुमठानाका, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. मैत्रे नगरात कुंभार यांच्या मालकीचे प्लॉट आहेत, त्यांनी ते दुसऱ्यांना विकले आहेत. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीचच्या सुमारास त्या त्यांचा ताबा देण्यासाठी तेथे गेल्या होत्या. तेव्हा नागेश व प्रवीणा कोरे हेही तेथे आले. त्यांनी कुंभार यांना तुम्ही कोणीही येथे यायचे नाही असे म्हणत त्यांना तेथे येण्यास मज्जाव केला. येथे काही केला तर याद राखा अशी धमकी दिली. तुम्हाला काही सांगायचे असल्यास प्रमोद गायकवाड यांना सांगा, त्यांच्या कार्यालयात जाऊन भेटा असे म्हटले. तसेच त्यांच्या मालकीच्या जागेत घुसून त्यांनाच दमदाटी केली.